आणि भगवा कलर.
बरं. आता हा म्हणजे बाहेर दुकानासाठी का?
चालू. हे 10 किलो 5 किलो पॅकिंग.
आता 5 किलो पॅकिंग आहे, कर्नाटकमध्ये जातं हे होळीसाठी.
बरं बरं. कर्नाटकमध्ये?
कर्नाटकमध्ये जातं.
आता होळी तर उद्याच आहे की मग.
होळी आज आहे, पण रंगपंचमी आणखी 5 दिवसांनी.
बरं बरं.
तर हे आज डिस्पॅच होणार होतं.
बरं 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 बरं.
2 दिवसात पोहोचतं त्यांना रंगपंचमी रात्री पोहोचलं.
आता याच्यामध्ये काय काय आहे?
आता इथं साधारणपणे 15-16 प्रकारचे कलर बनतात होळीचे.
बरं.
याशिवाय कुंकू बनतं, भंडारा बनतो, अष्टगंध बनतो, असे वेगवेगळे प्रॉडक्ट कुंकाच्या संदर्भातले होतात.
बरं. बरं. हो. बरं. लॅबोरेटरी त्यांनी स्वतःच बनवलंय.
स्वतःच बनवले. उतत नाही ना,
हम्म.
उतत नाही ना, हे उतत नाही ना.
हो,
शाळा सुटली की मुलगी इकडं असते.
हम्म.
लहान आणि बघा हे.
आणि रात्री म्हटलं तसं माणसं प्रतिभांचे मध्ये आहेत, पण स्वतःच्या संसाराला गुंतली गुंतली त्यांना लिहिता आलं नाही.
हम्म. <laughs> हो हो.
लिहायसारखं आहे यांचं सुद्धा, पण ते प्रपंचामुळे गुंतल्यामुळे ह्यांना स्वतःच प्रतिभा असताना सुद्धा त्याचा ऱ्हास झाला.
गुंतल्यामुळे ते जमलं नाही बाकी. बरं.
व्हाईट त्याची पावडर आहे ही, त्याला डोलामाइट पावडर म्हणायचा, दगडाची पावडर.
व्हाईट, हां. दगडाची पावडर. बरं.
आणि ही स्टारची पावडर आहे.
बरं.
ही दोन्ही रॉ मटेरियल म्हणून वापरले जाते.
बरं.
तर यांना कलर करण्यासाठी हे मिक्सर आहेत.
हां. बरं.
अशा प्रकारचे मिक्सर आहेत.
हम्म, हम्म,
त्यामध्ये पावडर टाकून
हे स्वतःच बनवलेत बरं का मिक्सर हे.
हम्म, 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 हम्म.
केमिकल कलर टाकून मिक्स होतं इथं.
आणि
ह्या व्हाईट पावडरला कलर चढतो इथं, आणि ते ओलं असल्यामुळं बाहेर उन्हात वाळवायला टाकतं.
कलर चढतो. हो हो, बरोबर. हो. बरोबर बरोबर. हे हे इकडं हा काल हा तो होळीचाच रंग दिसायला काल.
हा होळीचाच रंग आहे, हा भगवा कलर केलेला आहे.
आता हेच चालू आहे ना, कामच चालू आहे ते.
हो
चालेल. तसं आता काम कमी झालेलं आहे, आता एंड आला होळीचा.
हो हो हो.
2 महिन्यापूर्वी अगदी 15-20 वर्कर इथं काम करत होते, ते पण सुट्टीला गेले आता होळीच्या.
सुरू झालेले. <laughs> हां, हां.
आता कमी झालं ना, आता सीझन संपला ना आता.
आता सीझन संपत आला थोडा.